Hello, healing power trip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण माय मराठी, माझी मराठी, माझी मातृभाषा याच्यावर आपण बोलणार आहोत, याच्यावर आपण व्हिडिओ करणार आहोत. खरंच ही मराठी भाषा आपण तिला आईचा दर्जा देतो, खरंच ती आपली आई. कारण आपण लहान लहानपणापासून आपल्या कानावर मराठीच भाषा, कारण आपण महाराष्ट्रात जन्म झाला म्हणजे आपण आपली मातृभाषाच मराठी, तर आपण पहिल्यापासून मराठी भाषेचं प्रभुत्व आपल्यावर आहे. आणि आमच्या वेळेस तर पाचवी नंतर आम्हाला इंग्लिश आणि हिंदी विषय असायचा. पण आता कसं झालंय ना, आता आपल्या मराठीची जागा ना आपल्या इंग्लिश मावशीने घेतली. आता हे इंग्लिशचं इतकं हे झालंय तर प्ले ग्रुपपासून पोरगा इंग्लिश मीडियममध्ये शिकतो, त्याच्यामुळे मुलांना आता मराठीमध्ये कमी मार्क पडतात. आणि मराठी बोलायचं तर ते मराठीचे काही काही शब्दसुद्धा मुलांना लवकर समजत नाही. त्याच्यामुळे आपणच घरात मराठीच बोललं पाहिजे मुलांबरोबर. असू द्या मुलगा इंग्लिश मिडियमला, कारण आता इंग्लिश जास्त चालू आहे, त्यांना परदेशात काम करावं लागतं, बाहेर काम करावं लागतं, बाहेर इंग्लिश आणि हिंदी जास्त चालतं, त्याच्यामुळे शिकू द्या, शिकायचा काही प्रॉब्लेम नाही. पण आपण घरात मराठी म्हणजे मराठीच, कटाक्षाने मराठीच बोलायला पाहिजे आणि मराठीच भाषा आपण वापरत आली पाहिजे. कारण मग आपण मुलगा इंग्लिश मिडियमला गेला का आपण पण ते इंग्लिश शब्द बोलायला लागतो. तुम्ही कुठे, मग तुझे आई कुठे, नोज कुठे, असं आपण पण म्हणजे मग त्याच्यामुळे ते मुलाला ते मराठीचं काही कळ ज्ञानच नाही राहत. त्याला शिकू द्या इंग्लिश, पण तुम्ही नका त्याच्याबरोबर शिकू इंग्लिश, कारण मग पुढे मुलांना त्रास हे होतं, जड जातं मुलांना. आणि मराठी भाषा, मराठीमध्ये जेवढा जिव्हाळा आहे, जेवढं प्रेम आहे, दुसऱ्या भाषेमध्ये नाही कुठे. आणि मराठी इतकी सोपी भाषा आहे ना, कोणी पण असे बाहेरचे परदेशी लोक येऊन पण मराठी भाषा लवकर शिकतात. आपण त्यांची भाषा कधीच शिकू शकत नाही, पण ते आपली मराठी भाषा जशी वळवली ना तशी वळते, त्याच्यामुळे ती कुणी पण लगेच पटकन शिकून जातं. आपल्या शेजारी एखादी हिंदी भाषिक येऊ द्या, आपली भाषा लगेच तिला कळते, पण त्यांच्या इकडची भाषा आपल्याला नाही समजणार, कारण ती वळत नाही लवकर आपल्याला. आपली मराठी भाषा सोपी, आपली मराठी भाषा प्रेमळ आहे, मायाळू आहे, आणि आपल्या भाषेवर आपलं खरंच किती प्रेम, आपल्या कविता किती छान, आपली गाणी किती छान मराठीतली.
मराठी भाषा एकदम लागली, बोलताना असं छान वाटतं, मन प्रसन्न होतं. अशी माझी माय मराठी आहे. ह्या माय मराठीला दूर करू नका, हिचा वापर जास्तीत जास्त करा, कारण हिचा वापर आता खूपच कमी होत चाललाय. मुलं इंग्लिश मिडियमला असल्यामुळे आई वडील पण आता इंग्लिशच बोलायला लागले. आता मराठी खूप कमी बोललं जातं. हिंदी आणि हिंदी पण चालू शकते, हिंदी आपली राष्ट्रभाषा आहे, ती तर आपल्याला शिकायलाच पाहिजे. इंग्लिश पण आपल्या कामाचे, आपल्याला कुठे पण गरजेचं आहे, इंग्लिश पण शिकायला पाहिजे. पण मराठीला मागे टाकू नका, एवढंच मला सांगायचं. आपली आई आहे. तर आजचा हा माय मराठी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. God bless you.